तासगाव नगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक दहा मधील स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार सतीश किसन लिंबळे यांनी प्रचारामध्ये जोरदार आघाडी घेतली आहे. त्यांनी आज संपूर्ण प्रभागामध्ये प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीमध्ये महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सतीश किसन लिंबळे हे माजी खासदार संजय काका पाटील यांचे अत्यंत कट्टर समर्थक असून ते गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. तसेच या प्रभागातील सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी व प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपली उमेदवारी असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच आजपर्यंत केलेल्या सामाजिक व राजकीय कार्यामुळे प्रभागातील नागरिक माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहून मला प्रचंड मतांनी विजयी करतील, असा विश्वास स्वाभिमानी विकास आघाडीचे प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवार व यशस्वी उद्योजक सतीश किसन लिंबळे यांनी व्यक्त केला आहे. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.